हवामानासंदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. उत्तर भारतामध्ये आता उन्हाचा पारा चांगलाच वाढलेला असून तापमानात मोठी वाढ झाली आहे. मात्र पुढील काही दिवसांमध्ये नागरिकांना उष्णतेपासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान हवामान विभागाकडून जारी करण्यात आलेल्या इशाऱ्यानुसार सध्या देशावर दोन चक्रीवादळाचं संकट घोंघावत आहे. पहिलं चक्रीवादळ हे इराणहून उत्तर भारताकडे सरकलं. या चक्रीवादळामुळे दिल्ली आणि दिल्लीच्या शेजारील राज्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या चक्रीवादळादरम्यान दुसरं चक्रीवादळ बांगलादेशहून भारतामध्ये धडकण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळामुळे भारताच्या पूर्वेकडील राज्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तसंच वातावरणात देखील मोठा बदल होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार पुढील 3 दिवस जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये जोरदार बर्फवृष्टी आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. यासोबतच पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि दिल्लीमध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. बिहार, पश्चिम बंगालसह पूर्वेकडील राज्यात या काळात अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. तर अरुणाचल प्रदेशमध्ये बर्फवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. दक्षिणेकडील राज्यात देखील अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान या काळात वाऱ्याचा वेग हा प्रति तास 60 किलोमीटरपेक्षा अधिक असू शकतो. त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असं IMDनं म्हटलेलं आहे.